नमस्कार, Cooking With Meera आपलं स्वागत आहे. चला तर आज मी बनवणार आहे कांदा पकोडे. कांदा पकोडे बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. 3 मोठे कांदे घेतले, ते ना बारीक कापून घेतले, उभा कांदा कापून घेतला आणि बारीक अशा पाकळ्या पाकळ्या सुट्टा कांदा करून घेतला. 1 वाटी बेसन, 2 चमचे तांदळाचे पीठ, लाल तिखट, मीठ आणि धने पावडर. कांद्यामध्ये ना आपण अर्धा चमचा मीठ टाकून घेऊ, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर. आपण 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं नाही, हे सगळं टाकून घेऊ. बेसन आहे ना हे आपल्याला आहे ना आता कांद्यामध्ये जितकं मावेल ना तितकं बेसन घालून घ्यायचं. हे आता आहे ना आपल्याला पाणी न घालता एकजीव करून घ्यायचं. पण बघा आहे ना हे चांगलं असं मिक्स करून घेतलं. आपल्या कांद्याला आहे ना चांगलं पाणी सुटलं, पीठ बऱ्यापैकी ओलं झालं. आता आपण आहे ना हे 5 मिनिटासाठी असंच झाकून ठेवू. 5 मिनटं झाले, आपल्या कांद्यामध्ये बऱ्यापैकी पीठ ओलं झालं, पण आपल्याला आहे ना थोडंसं पाणी टाकून आहे ना पीठ हे ना चांगलं भिजून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकू आपण. हे बघा आपलं पीठ आहे ना छान असं भिजून झालं. आता आपण आहे ना हे पीठ आहे ना 5 मिनिटासाठी परत ठेवून देऊ. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं. बघा 5 मिनिटं झाले, आता आपण आहे ना भजे तळून घेऊ. हे बघा तेल तापलं, आता आपण आहे ना कांदा पकोडे असे मस्त तळून घेऊ. पकोडे आपले खालच्या बाजूने चांगले भाजले. आता आहे ना आपण पकोडे पलटी करून घेऊ. आपल्याला हे पकोडे ना असे कुरकुरीत होऊपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे. पकोडे आपले मस्त तळून झाले. आता आपण आहे ना ते एका प्लेटमध्ये काढून घेऊ. किती छान आपले कुरकुरीत पकोडे तयार झाले. हे बघा अशाच प्रकारे ना आपण सगळे पकोडे ना तळून घेऊ. तुम्हाला माझ्या कांदा पकोड्याची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मी बनवले तसे कांदा पकोडे बनवून बघा.